याला रानमेवा बोलतात. हा विदर्भात स्पेशली करून हा आढळला तो. याला चारे बोलतात, चारं. याच्यापासून गोडंबी हा प्रकार तयार होतो. कोणचा? चारे बोलतात याला, चारं. आणि जे आपण मिठाई, खीर ह्यामध्ये आपण जी चारोळी टाकतो त्याचे हे फळ आहे. सर्वांनी बघा, आजच्या नवीन पिढीला हे चारं माहीतच नाही. हे गोड फळ असतं, याच्यातून चारोळी निघते. तुम्ही चारोळी खालीच असेल. या बीमधून चारोळी निघते. चाराच्या फळ आहे, हे फळ आहे आणि याच्यातून चारोळी निघते.